नमस्कार मित्रांनो, ज्योती नरेश कातकरी comedy यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांना स्वागत आहे. आज हा एक जून आणि एक जून असल्या कारणाने आम्ही वाड्यानी साफसफाई करू. म्हणजे एक जूनला साफसफाई हे इसा विषय नाही हा. गेले चार महिना अगोदर आमने आदिवासी वाडीतला जे लोक आहात ते पूर्ण आंबाने राखण्याला, कोण काजूने राखण्याला असा गेलं. जास्त करीन आंबाने राखण्याला आमने तटना लोक जात आणि सतत आता चार महिन्यानंतर हे वाडीमा लोक आलेला आहात आणि आता पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे जी काही पालापाचोळा पडणार, काही आमने वाडी वाडीने लाईनीला जी गटर लाईन आहा बाजूनी, ती गटर लाईन माटीकून भरलेली आहा किंवा काही कचरा भरलेला आहा, तर आमने वाडीला मच्छरांना त्रास होऊ नये हे कारणाने आम्ही आता पूर्ण वाडीनी साफसफाई करू. आणि आम्ही हेच वर्षाला साफसफाई करू नये तर प्रत्येक वर्षी आम्ही पूर्ण वाडीनी साफसफाई करू. वर्षातून दोनदा आम्ही वाडीनी साफसफाई करू आणि तोच आज आम्ही दिवस ठरवलेला हा आणि नेमकाच रविवार हा, त्याच्यामुळे तर मजा अजूनच हा, कारण काही लोक कामाला सुद्धा जात. तर चला दाखवता तुम्हाला, आमना लोक आता सगळा कामाला लागलेला आहात आणि आता मापन जाता हा. कोयती हा, काही रस्त्यावर झाडा आलेला हवान, काही करवंदीना झाडा हवान किंवा काही इतर झाडा हवान, बोरीना झाडा हवान, काटेरी झाडा, तर त्याचा साफसफाई करूला चालू हूं. काही लोक तिकडं गटर लाईन वगैरे साफ करत, काही लोक पालापाचोळा आजूबाजूला जमलेला साफ करत, असा करीन आता सगळा आम्ही तो कचरा लावी देणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवता हा व्हिडिओ पूर्ण हेरला तुम्ही अजिबात विसरसाल नको. जर का तुम्ही चॅनलवर नवीन हवास तर चॅनल सबस्क्राईब करा.
पायंड्या मोडतील रे सर. पायंड्यात का त्या?
लवडा मी शब्द घाण केली.
मग आता बिराट तो नाही ना, आता बाद तो नाही ना त्या.
लवडा आता नाही लाईक करा तो. आम्ही जोडी जोडी खोपटा थोडी आम्ही शाप करी.
हा हे बोजा मग सगळा बांध वावी लागली ना.
कसं टाकी ना.
आणि काय बिझनेस करत माणूस तुम्ही? भैयाना बिझनेस हा होत्या ना.
ही बोरतोड, ही बोरतोड.
थोडं न्या म्हणते.
एवढा फडका बिडका काय टाकत तू?
खट हे आम्ही नाही टाकले.
मग पुन्हा बिझनेस.
इले राज हेले कोयलीने बोईले. काय रे उमना ती?
हे फडका ह्याला बांधलं ते टाकलं नाही रे, याला बांधलं याला.
ही काय उमना ही?
पुन्हा
ते इकडे मोठे हिरडाकडे टाक.
जे फणस बघ काय भरले. चल एक काढू, चल आपल्याला खायला एक एक.
आणि आता नाही रे पालखा आता
बॉलिंग आली मुंबईत तर आपण पडला ना.
ते बोल्डला जाम जुटता दोन दोन सिक्स.
ते लागून
अठरावी वर ते तर जाम मारला, तीन सिक्स चार चौके.
सबलम गिल आउट करा बोल.
पूर्ण गटर भरी राहणार अशा.
पाय सुदर्शन कोणी विकेट घेतली?
तो हा नवीन कोणतरी आहे त्याने. प्रत्येकाला चौका, प्रत्येक वरला चौका होता.
आधी वर टाक रे तिकडे.
साडेसातशे रन झाले त्याचे.
ऐंशी.
तो ऐंशी खेळणार रोहित शर्मा एक्क्याऐंशी.
रोहितला भेटली मॅन ऑफ the match.
हा.
बावीस पासून बावीस होती. गवत लगेच तुला
हॉरन टाकी वाट लावून
तू पण तो साफ करायला लागेल.
बनवे.
अरे
पहिला खेवला तरी मन करायचं, आता खेवला मन नाही करायला.
येडवायला रे.
ते दोन एक दोन देऊ ना तुले टोपली. मद्रास थांब जरा. त्यावरती खाल्ला की नाही मद्रास?
काय रे,
ते छान तिकडे दे.
काय रे?
हा मला माहिती, हा घेऊन येतो तो.
तर मित्रांनो, ही हिनी फक्त वाडीतला जो काही कचरा वगैरे होता, गटर वगैरे भरलेला होता, ती सगळी साफसफाई केलेली आहे. आता काही लोक यात पाण्याने टाकीवर जी आम्ही पाणी प्याव म्हणजे आम्हाला पाणी जे आहे ते ग्रेव्हिटी ना हा आम्ही काय इसा लाईटीवर ना कसं ना विहिरीतला किंवा बोरिंगना नाही खेचू, तर वरतं डोंगर हा आणि ते डोंगरावर एक आम्ही टाकी बांधलेली आहे. तटून जी ग्रॅव्हिटीना पाणी आहे ती खाली इसा डायरेक्ट उतरी हिन. आम्ही मग नंतर ते टाकीतून पाईप जोडी हिन प्रत्येक घरापा नळ ओपलेला आहात आणि ते घरापा ते नळ आहात तर ती डायरेक्ट ग्रॅव्हिटीतून पाणी ये म्हणजे खाल ती डायरेक्ट उतरणीला जे. तर ती काय टाकी बांधलेल्या तटं काही लोक घ्यात तर त्यामा काय चिखल साठणावा वगैरे किंवा पाला पाचोळा ते टाकीने बाजूला साचणावा तर ते सगळा असा काढूला घ्यात. तर आता ना व्हिडिओ मग आटच संपवता हा. चला तर मिळूया मोरले व्हिडिओ मा, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.